सरपंच Santosh Deshmukh यांचा भाऊ धनंजय देशमुखांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. धनंजय यांनी Santosh देशमुखांचं अपहरण झालं त्यावेळी विष्णू चाटेसह वाल्मिक कराडलाही फोन केला होता असं म्हटलंय. माझ्या भावाला सोडा, काही करू नका असं म्हणत आरोपी विष्णू चाटेला अनेक फोन केले होते. त्यावर विष्णू चाटेनं दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो असं म्हणत टाळाटाळ केल्याचं देशमुखांनी जबाबात म्हटलंय.
विष्णू चाटे जो त्याचं ऑफिस होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, त्या पक्षा कार्यालयामध्ये हे बसत असल्या कारणानं आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की वीस मिनिटात सोडणार आहेत, दहा मिनिटात सोडतो, असे काही बोलत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या त्या दिवशी त्या खूप अत्यंत वेदनादायी आहेत आणि जे काही समोर माहिती आहे जबाबातली आलेली ती समोर येणारच आहे कोर्टामध्ये.
देशमुखांच्या भावानं फोनवर एवढ्या गयावया करूनही कराड गँगला पाझर तर फुटला नाहीच, मात्र Santosh देशमुखांची निर्दयीपणे हत्या करण्यात आली.